आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय जाधव यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या, शिवसेना उपनेते नितीन बानगुडे पाटील यांचे आवाहन. पूर्णा येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ संजय जाधव यांच्या प्रचारार्थ झालेल्या जाहीर सभेच्या अध्यक्षस्थानी बालाजी देसाई होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार विजय गव्हाणे, माजी आमदार गंधाड मामा, जिल्हा प्रमुख विशाल कदम, संतोष एकलारे, राजू नारायणकर, सय्यद सलीम, सय्यद मुजीब, सय्यद हबीब, अखिल अहमद, शहाजी देसाई, रितेश भैया काळे, प्रक्षित सोनेकर, काशीनाथ काळबांडे, जब्बार थारा, बंटी कदम, अशोक बोकारे, हर्षवर्धन गायकवाड, प्रल्हाद पारवे, मुंजा कदम, हरिभाऊ पाटील, हिराजी भोसले, सय्यद अली, दशरथ भोसले, आयुब कुरेशी, सलीम सौदागर, व्यंकटराव पौळ यांच्यासह आदींची प्रमुख उपस्थिती होती. बानगुडे पाटील बोलताना महायुती व पंतप्रधान नरेंद्र मोदीवर चांगलेच प्रहार करत खोटं बोलून पण रेटून बोलून असा दिखावा देशभरात केला जात आहे. संविधान बदलण्यासाठी 400 पार असा नारा दिला जात आहे, तेव्हा संविधानाच्या रक्षणासाठी संजय जाधव यांना तिसऱ्यांदा बहुमताने निवडून द्यायचे आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आभार ॲडव्होकेट राजेश भालेराव यांनी मानले, तर कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने लोकांनी हजेरी लावली होती.
स्वाभिमानी लोकांचा, प्रामाणिक लोकांचा जिल्हा आहे. कारण देशाची सध्याची परिस्थिती जर बघितली.
सरकारने वेगवेगळे फंड, वेगवेगळ्या युक्त्या आणि आपल्या मताचं विभाजन करून या देशामध्ये जाती जातीत भांडणं लावून आपली पोळी भाजून घेण्याचं काम या भाजप सरकारने केलेलं आहे. 2014च्या निवडणुकीमध्ये हिंदू मुस्लिमची दंगल लावली आणि आपलं मताचं आणि आपल्या राजकीय पोळी भाजून घेतली. 2019 मध्ये दलित हिंदू भीमा कोरेगाव घडवलं आणि मताचं विभाजन केलं आणि आपली पोळी भाजून घेतली. या देशामध्ये भारत देश हा आपला विविधतेने नटलेला आहे. येथे विविध जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने अनेक वर्षापासून नांदत असताना ह्यावेळेस त्यांनी वेगळा फंडा आजमवलेला आहे, तो म्हणजे मराठा आणि ओबीसी वाद.
वरती ह्या देशातल्या, या महाराष्ट्रातल्या ह्या हुकुमशाही प्रवृत्तीच्या सरकारने नेऊन ठेवलेली आहे. कालची उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची बंडू बॉस यांच्या प्रचारात आयोजित करण्यात आलेल्या सभेला पाहून त्या समोरच्या उमेदवारांची आणि विरोधी पक्षाची अर्धी फाटलेली आहे. परभणी जिल्ह्याचा विकास नाही झाला म्हणून ओरडणाऱ्या अवलादी 10 वर्ष झालं या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहेत. मला त्या विरोधी पक्षांच्या लोकांना विचारायचंय, तुम्ही म्हणता या परभणी जिल्ह्याचा विकास झाला नाही. अरे मग तुम्ही कुठं झोपा काढत होता? तुमचा आमदार इथं आहे, तुमचे जिल्हा परिषद सदस्य आहेत, तुमचे नगरसेवक आहेत. तुम्ही या पूर्णा शहराचा आणि या परभणी जिल्ह्याचा काय विकास केला 10 वर्षात हे पण जनतेला दाखवलं पाहिजे ना. बंडू जाधवच्या विकासाला तोड देण्यासाठी तुमच्याकडे एक बी सक्षम उमेदवार या परभणी जिल्ह्यात नसल्यामुळे तुम्ही बाहेरचं पार्सल ह्या जिल्ह्यामध्ये आणून उभं केलेलं आहे. ते पार्सल मित्रांनो आपल्याला परत त्याच्या एरियामध्ये पाचव्यांदा पाडून कायमचं पाठवायचं आहे. या सरकारने अच्छे दिनच्या नावाखाली व्यापाऱ्यावरती जीएसटी लादली. जेव्हा आम्हाला माल येतो तेव्हाच आमची जीएसटी काढल्या जाते. शेतकऱ्याला म्हणतात की महिन्याला वर्षाला 6,000 देतो. अरे तुम्हाला थोडी मला राशन नकोय, आम्हाला शिक्षण पाहिजे, आम्हाला बेरोजगारला रोजगार पाहिजे, आम्हाला मोफत दवाखाना पाहिजे. आणि विरोधी पक्षाचे लोक म्हणतात बंडू जाधवने असं केलं, बंडू जाधवने तसं केलं. अरे तुम्ही तर शेतकऱ्यांच्या नावावरती कर्ज उचलून खाल्ली. मला एक सांगायचंय माझ्या पुणेकरांना, बंडू जाधव हे एक असे उमेदवार आहेत ज्यांची पूर्ण पूर्णाच्या व्यापाऱ्यासोबत, सर्वसामान्य लोकांसोबत, दलित समाजासोबत, मुस्लिम समाजासोबत डायरेक्ट संपर्क आहे. मला तुम्हाला प्रश्न करायचा आहे, 26 तारीख 4 जूनचा निकाल लागल्यानंतर हे आलेलं पार्सल कायमचं तिकडे पळून जाणार आहे, पण हे बंडू जाधव इथंच राहणार आहे तुमच्यामध्ये. मग तुमच्यात असलेल्या माणसाला संधी देणार आहे की आता समाजामध्ये तेढ निर्माण कराव्या त्या पार्सलला संधी देणार आहेत? हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. माझ्या तमाम पुणेकरांनो, ही निवडणूक संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला राज्यघटना समर्पित केली आणि ज्या दिवशी त्यांनी संसदेमध्ये ही राज्यघटना समर्पित केली त्या दिवशी ते अत्यंत आनंदानं संसदेच्या बाहेर आले. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. त्यावेळी आचार्य कृपलानी त्यांना विचारलं, डॉक्टर साहेब आज आनंदी दिसतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की पूर्वी राजा राणीच्या पोटातून जन्माला येत होता, आता तो मतपेटीतून जन्माला येईल. आचार्य कृपलानी पुढे असं म्हणाले की तुमचं खरं आहे, पण डॉक्टर साहेब आपली जनता अडाणी आहे, आपली जनता अज्ञानी आहे, त्यांची मतं कुणी विकतही घेऊ शकतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की तुमचं खरं आहे, पण ज्या दिवशी इथल्या मतदारांना त्यांच्या मताची किंमत कळेल त्या दिवशी इथला मतदारच राजा असेल हे पहिलं लक्षात असू द्या.
2024 ची निवडणूक मतदाराला राजा बनवण्याची सगळ्यात मोठी संधी आहे. नाहीतर इथून पुढचा काळ गुलाम म्हणूनच जगावं लागेल, हे पहिलं आपण नीट लक्षात ठेवा. आणि खरं आहे ते, गेल्या काही 1.5 वर्षामध्ये जे इथं झालंय ते तेच सांगते आपल्याला. पूर्वीच्या काळामध्ये मतपेट्या पळवल्या जात होत्या, नंतर आमदार पळवून न्यायला लागले, आता तर पक्षच पळवून नेत आहेत. कुठल्या दिशेला प्रवास झालाय? महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाची यांनी पुरती ऐशी की तैशी करून टाकली. हा महाराष्ट्र असा कधीच नव्हता. मराठवाडा मुक्ती संग्रामातले नेते भाई उद्धवराव पाटील खरं तर सर्वसामान्य कष्टकरी कामगारांसाठी लढणारा नेता. पण 1962ला भारत चीनचं युद्ध झालं आणि तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण संरक्षण मंत्री म्हणून दिल्लीला गेले. सगळ्यांना असं वाटत होतं की आता यशवंतराव चव्हाणांच्या नंतर वसंतराव नाईक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील. पण 1962 पासून विरोधी पक्षनेते असलेले भाई उद्धवराव पाटील आणि यशवंतरावजी चव्हाण यांचा संबंध फार जवळचा झालेला आणि यशवंतराव चव्हाणांना असं वाटत होतं की महाराष्ट्र जर प्रगती पथावर न्यायचा असेल, विकासाची गंगा अशीच प्रवाही ठेवायची असेल तर मराठवाड्याचा पुत्र असणाऱ्या भाई उद्धवराव पाटलांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करायला हवं. आणि यशवंतरावजी चव्हाणांनी तत्कालीन खासदार रामराव आवरगावकरांना भाई उद्धवराव पाटलांकडे पाठवलं की तुम्ही त्यांना बोलून घ्या. रामराव पाटील आवरगावकर भाई उद्धवराव पाटलांकडे आले आणि ते त्यांना म्हणाले की आपण पक्षांतर करावं, आपण काँग्रेसमध्ये यावं, म्हणजे आम्ही तुम्हाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करू. यशवंतराव चव्हाण साहेबांची तशी इच्छा आहे. भाई उद्धवराव पाटलांनी हे ऐकलं, मुख्यमंत्री व्हायची संधी चालून आलेली समोर होती, पण अशा वेळी भाई उद्धवराव पाटील म्हणाले की मी डाव्या चळवळीत काम करणारा कार्यकर्ता, कष्टकरी कामगारांसाठी लढणारा कार्यकर्ता आहे, मी जगेन कष्टकऱ्यांसाठी, मरेन कष्टकऱ्यांसाठीच आणि माझा देह जाईल तो लाल झेंड्यातच जाईल. यशवंतराव चव्हाणांना सांगा मी पक्षांतर करणार नाही, मी माझा पक्ष सोडणार नाही. आणि स्वतःच्या तत्वांवरची, पण खोक्यांसाठी पक्ष सोडणारे गद्दार आम्ही गेल्या 1.5 वर्षामध्ये पाहिले. स्वतःच्या स्वार्थासाठी महाराष्ट्राला दावणीला बांधणारे गद्दार आम्ही पाहिले. ही सगळ्यात मोठी आमची शोकांतिका. पण त्यावेळी एक गोष्ट लक्षात घ्या, शिवसेना फुटली, लोकांना प्रचंड संताप आला आणि शिवसेना फोडायचं कारण तरी काय होतं? उद्धवजी ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्र खऱ्या अर्थानं सुवर्ण काळ अनुभवत होता.
मुख्यमंत्री झाले उद्धवजी ठाकरेंनी पहिला निर्णय घेतला तो शिवप्रभूंच्या रायगडाचं संवर्धन करण्याचा आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत निर्णय घेतला तो विना अट विना शर्त शेतकऱ्यांना 2 लाखाची कर्जमुक्ती देऊन त्यांचा 7-12 कोरा करण्याचा आणि निर्णय लागूही झाला. जे नियमित कर्ज भरत होते त्यांना 50,000 प्रोत्साहन अनुदान जाहीर केलं. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला वेळेवर विमा मिळाला. अवकाळीची संकट आली, निसर्ग वादळ आलं, तोक्ते वादळ आलं, पंतप्रधान महाराष्ट्रात आले नाहीत, ते गुजरातला गेले आणि गुजरातला 1000 कोटीची मदत दिली, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पंतप्रधानांनी 1 रुपया सुद्धा दिला नाही. ही वस्तुस्थिती लक्षात घ्यावी. सगळे निकष बाजूला टाकून त्यावेळी उद्धवजी ठाकरेंनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मदत केली. 80,000 कोटीची परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आणली. परकीय गुंतवणुकीमध्ये, उद्योगामध्ये, रोजगारामध्ये महाराष्ट्र क्रमांक 1 वर राहिला. उद्धव साहेबांनी सांगितलं महाराष्ट्र थांबला नाही आणि महाराष्ट्र थांबणार नाही. त्या काळात जेवढी सर्वेक्षणं झाली त्यावेळी देशात पहिल्या 5 मुख्यमंत्र्यांमध्येच उद्धवजी ठाकरे कायम राहिले. हा त्यांच्या कार्याचा सगळ्यात मोठा गौरव होता. पण तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून उद्धवजी ठाकरे नको होते का? कारण जोपर्यंत उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री तोपर्यंत महाराष्ट्रातले उद्योग तुम्हाला गुजरातला नेता येणार नव्हते. जोपर्यंत उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री त्यांच्या काळात महाराष्ट्रात एकही जातीय दंगल झाली नाही. 2.5 वर्षासारखं महाभयानक संकट आलं. इतर राज्यातील गंगेतून प्रेत वाहत जात असताना महाराष्ट्रात मात्र जीवितहानी अत्यंत कमी झाली. याचं कारण उद्धवजी ठाकरे यांनी महाराष्ट्र पूर्ण नियोजन करून उत्तम पद्धतीनं सांभाळलं. आमच्या सांगलीचा एक सुवर्ण सुरक्षा कर्मचारी म्हणाला की महाराष्ट्र खरंच भाग्यवान आहे. महाराष्ट्राला अत्यंत योग्य वेळी उद्धवजी ठाकरेंचं नेतृत्व मिळालं. यावेळी जर उद्धवजी ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नसते तर कोरोना काळात माणसं रस्त्यावर मरून पडलेली तुम्हाला दिसली असती. उद्धवजी ठाकरे लोकप्रिय होत आहेत. देशात घडलेला महाविकास आघाडीचा प्रयोग यशस्वी होतोय हे त्यांच्या लक्षात आलं आणि काही करून हे सरकार पाडलं पाहिजे. शिवसेना फोडली, संतापली लोक, नंतर राष्ट्रवादी फोडली, लोक उद्विग्न झाली. आणि त्यावेळी आमदार साहेब सोशल मीडियावर एक ट्रेंड चालला होता, मतदान कार्ड विकणे आहे. हा लोकशाहीला सगळ्यात मोठा धोका आहे. लोकांची अशी भावना निर्माण होणं की मतदान कार्ड विकणे आहे. सर्वसामान्य माणसाला काही कळतच नव्हतं, मी कुणाला निवडून दिलं, कुठल्या पक्षाला दिलं, तो होता कुठं, गेला कुठं, अरे नेमकं चाललंय काय. सकाळी एकाकडं, दुपारी दुसऱ्याकडं, संध्याकाळी जेवणावळीला तिसऱ्याकडं, आणि दुसऱ्या दिवशी अपक्ष म्हणून ह्याचाच उमेदवारी अर्ज.
काय चाललंय? विकणे आहे असं म्हणण्यापेक्षा या मतदान कार्डाची किंमत या गद्दारांना आम्ही 26 तारखेला दाखवून देऊ असं म्हणणं म्हणजे लोकशाही समृद्ध करणं हे लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कदाचित हा धोका कळाला असेल म्हणून त्यांनी त्याच वेळी लिहून ठेवलंय, भले जरी सगळे नेते विकले गेले तरी माझं संविधान सुरक्षित राहील, कारण माझं संविधान सर्वसामान्य माणसांच्या हातात आहे आणि सर्वसामान्य माणसांवर माझा विश्वास आहे. आज आम्ही महाराष्ट्रभर फिरतोय, देशभर एक लाट आहे. ही लोकसभेची निवडणूक नेत्यांची राहिलीच नाही, ही निवडणूक जनतेनं हातात घेतली आहे. हे सगळ्यात आणि सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे, सगळ्यात मोठं. अहो, मराठी माणसाचा जन्मच मुळात विजांच्या कडकडाटात आणि तोफांच्या गडगडाटात झालाय. आगीशी खेळणारी माणसं आम्ही पावसाला भिवून पडत नाही, हे जनतेनं कालच्या परभणीच्या उद्धवजी ठाकरेंच्या सभेत दाखवून दिलं. छातीचा कोट करून संकटांची वादळं छातीवर झेलणाऱ्या जिवंत माणसांची सभा काल झाली. ही निवडणूक जनतेनं हातात घेतली आहे, हे त्या सभेनं आमच्या लक्षात आणून दिलं. आम्ही लक्षात घेतलं पाहिजे कुठल्या दिशेला चाललो होतो आम्ही, नेमकं काय चाललं. ज्या राज्यानं देशाला दिशा दिली त्या राज्याची आज दशा काय झालीये हे सुद्धा आपण शांतपणे बघितलं पाहिजे. गेल्या 40 दिवसामध्ये महाराष्ट्रात 466 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात, फक्त 40 दिवसात. गेल्या 10 महिन्यामध्ये 2372 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. कुठला प्रकार आहे? इथं जगणंच महाग होत चाललं. काय परिस्थिती आहे? गावागावात एकतर भीषण पाणी टंचाई आहे, शेतीला पाणी नाहीये, टँकर चालू आहे, दुष्काळ भयानक डोळ्यावर आहे, अवकाळीचं संकट आहे. पण तुमच्या अश्रू पुसायला कोण येत आहे? तुम्हाला मदत द्यायला कोण येत आहे? हे कुणाचं राज्य आहे? कुणासाठी राज्य आहे? हे सरकार पूर्णतः शेतकरी विरोधी आहे, हे पहिलं लक्षात घ्या, पहिलं लक्षात घ्या. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, सोयाबीनचा दर होता 11,000 रुपये. आज सोयाबीनचा दर काय आहे? 4,500 रुपये. सोयाबीनचा दर का पाडला गेला माहिती आहे? केंद्र सरकारनं 1,38,000 कोटीचं खाद्यतेल परदेशातनं आयात केलं. 165 लाख टन खाद्यतेल आयात केलं आणि इथल्या शेतकऱ्याच्या सोयाबीनचे दर पाडले गेले. तुमची धोरणं शेतकऱ्याला उद्ध्वस्त म्हणतो माहिती आहे. कपाशी पांढरी असते म्हणून नाही, पूर्वी 1 तोळा सोन्याचा दर 1 क्विंटल कपाशी एवढा असायचा. आज परिस्थिती काय आहे? 1 तोळा सोन्याचा दर झालाय 78,000 रुपये आणि कपाशी आहे 7,000च्या आत.
सोनं 78,000 वर गेलं, कपाशी 78,000 वर का गेली नाही याचा विचार आम्ही करायला हवा. न्यूझीलंड वरनं दुधाची पावडर आयात केली गेली आणि आमच्या शेतकऱ्याच्या घरी दुभती जनावरं त्यांच्या दुधाचे दर पाडले गेले. अहो, पाण्याच्या बाटलीला सुद्धा जेवढा दर आहे तेवढाही शेतकऱ्याच्या दुधाला आज दर नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. कुणासाठी राज्य चालवता तुम्ही? काय नेमकं करता? 70 वर्षामध्ये शेतकऱ्यांवर कुठलाही कर लावला गेला नव्हता. आता शेतीसाठी कुठली वस्तू घ्या, 18% जीएसटी तुम्हाला भरावाच लागतो. 18% जीएसटी म्हणजे साधा विचार करा, एक शेतकरी वर्षाला 1 लाखाचं खत तरी घेतोच, त्याच्यावर 18% जीएसटी म्हणजे 1 लाखावर तुमचे 18,000 यांनी जीएसटी म्हणून कापून घेतले. म्हणजे आमच्या खिशातनं एकीकडनं 18,000 रुपये काढायचे आणि किसान सन्मान निधी म्हणून आम्हाला द्यायचे किती? 6,000. 12,000 कोणाच्या खिशात गेले? शेतकऱ्याच्याच खिशातले 18 काढले, त्यातलेच त्याला 6,000 परत दिले किसान सन्मान निधी. 12,000 त्यांनी त्यांच्याच खिशात ठेवले. काय प्रकार आहे? आता तर म्हणे शेतकऱ्यांना इन्कम टॅक्स लागू करणार आहेत, घोषणाच केली त्यांनी, येऊ द्याच त्यांचं सरकार. आता काय प्रकार आहे? नुसत्या घोषणा आहेत, नुसती आश्वासन आहेत. कुठल्या दिशेला चाललोय आपण? कुठला घटक समाधानी आहे, कुठला घटक सुखी आहे? 2014च्या निवडणूक यांनी नुसतं विकास विकास विकास.